नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली बावीस मार्च भागामध्ये कार्यक्रमाची सगळीच तयारी होते. सगळंच मॅनेज केल्यामुळे भैरवी खूप ओव्हर कॉन्फिडन्समध्ये असते. एवढंच काय, परीक्षकांना पैसे द्यायचे आणि विकत घ्यायचं याची पण तिने फुल तयारी करून ठेवलेली असते. पण तिसरा जज म्हणून जगन्नाथ समोर येतो. आता मात्र भैरवीचे होश उडतात आणि नाईलाजास्तव तिला आदराने जगन्नाथला हात जोडून नमस्कार करावा लागतो. जगन्नाथ तिच्याकडे बघतो आणि कशी फजिती केली म्हणून स्माईल करून मान हलवत असतो. एका अर्थाने तो भैरवीला खूप थिजवतो. भैरवी मनात म्हणते, जगन्नाथ आणि परीक्षक म्हणून हे कसं शक्य आहे? इथे येऊ नये म्हणून मी याची पुरेपूर बदनामी केली आणि हा परीक्षक म्हणून याला एवढा आदर. पण हे सगळं चालू असताना तारा मात्र सोमबरोबर गुल असते. बिचारी सावली मात्र विठ्ठलाला नमस्कार करून पूर्ण तयारीत उभी असते. खूप वेळ झाला तरी काहीच येत नाही. सावली मनात म्हणते, काय झालं, एवढा वेळ काय लागतोय? आणि भैरवी माई म्हणाल्या होत्या की तारा माईकवर दोनदा टॅप करणार, पण अजून तर ताराने टॅबच नाही केलं. बाहेर जाऊन बघितलं असतं पण भैरवी माई ओरडतील. बबलू जातो आणि सोमच्या खांद्यावर जोरात फटका मारतो. सोम चोळत म्हणतो, काय झालं? तो अरे भैरवी माई आली आहे. सोम खुणवतो. बबलू ताराकडे बघत म्हणतो, this is mom. Savali माई व्यवस्थित करत असते.
आता सोम आणि तारा दोघं पण घाबरतात.
तेवढ्यात दाराबाहेर तिला आवाज येतो, चल चल चलू, तुझ्यामुळेच आपण मार नाही खाल्ला ना, तू ग्रेट आहेस, पण आपण आता डेंजरच्या बाहेर आलो.
सोम म्हणतो, बबलू.
आता आपल्याला एकच गोष्ट करायची गरज आहे, जागा शोधूया आणि आराम करूया. बबलू आता दार वाजवतो. सोम म्हणतो, आरामात आरामात, प्रेमाने प्रेमाने. बबलू वाजवत म्हणतो, एक्सक्यूज मी. सावली घाबरून म्हणते, सोम भाऊजी आणि बबलू भाऊजी इकडे काय करतायत? ते आत आले तर? सोम म्हणतो, दरवाजा उघडा प्लीज. पण काही केल्या सावली दरवाजा काय उघडत नाही. ते आता आवाज देतात, कोण आहे आतमध्ये? अहो आम्हाला यायचं आहे, दरवाजा उघडा ना पटकन. सावली विचार करते, काय करू मी आता, कुठे जाऊ? आणि हा माईक? त्यांनी बघितलं आणि विचारलं, हा माईक आणि तू इथे काय करते? तर मी त्यांना काय उत्तर देऊ? भैरवी म्हणते, तारा इथे काय करतेस? अगं चल पटकन. तारा म्हणते, मॉम काय झालं, तू एवढी का घाबरली आहे? भैरवी म्हणते, अगं तो जगन्नाथ आलाय बाहेर. तारा शॉकून म्हणते, वॉट, तो काय करतो इथे? भैरवी म्हणते, परीक्षक म्हणून आलाय. तारा म्हणते, मॉम आता काय करायचं? मी तुला सांगत होते ना, मला खूप भीती वाटते आणि तू ते जगन्नाथशी उगाचच पंगा घेतला. भैरवी म्हणते, तारा जेवढं सांगितलं ना तेवढं कर, जास्त बोलायची गरज नाही आहे. इकडे सोम आवाज देतो, अहो कोण आहे आतमध्ये, दार उघडता का? तेवढ्यात भैरवी सावलीला सांगण्यासाठी येत असते, पण तेवढे तिला सोम आणि बबलू दिसतात. ती डोक्याला हात लावत म्हणते, अरे देवा, यांना कसं कळलं? असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.